तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट, तर मग या Sky Suites and N Banquet Hall, Yeola येथे उपलब्ध आहेत. AC आणि non AC rooms, free WiFi, free parking, gym सुविधा. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम, सर्वांसाठी एकच ठिकाण, Sky Suites and N Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. येवला शहराला पाणीपुरवठा करणारा गंगासागर तलाव आटल्याने शहरात गेल्या काही दिवसांपासून विविध भागांमध्ये गढूळ पाण्याचा पुरवठा होत होता. या संदर्भात येवला नगर परिषदेच्या वतीने पिण्याच्या पाण्याच्या रोटेशनची मागणी करण्यात आली होती. याची दखल घेऊन मंत्री छगन भुजबळ यांनी पाटबंधारे विभागाला पत्र लिहून पिण्याच्या पाण्याचे रोटेशन सोडावे अशी सूचना केली. त्यानुसार येवला शहराला पाणीपुरवठा करण्यात आला असून गंगासागर तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे शहराचा पाणी प्रश्न मिटला आहे. दरम्यान येवला नगर परिषदेचे नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, गटनेते दीपक लोणारी, नगरसेवक प्रवीण बनकर, महेश काबरा, बंटी परदेसी, जावेद लखपती आदींसह बंडू क्षीरसागर, सुनील जाधव, यती गुजराती, निसार शेख, गणेश गायकवाड, सचिन साबळे, संतोष जेजूरकर, सचिन सोनवणे आदीसह येवला नगर परिषदेचे अधिकारी उपस्थित होते. श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.